जय जय तुळशी माता कहाणी, तुळशी मातेचा चमत्कार. ही कहाणी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका छोट्या गावात आर्या नावाची एक मुलगी राहत होती. घरात सगळेच कामात गुंतलेले, पण अंगणात उभी असलेली तुळस मात्र जणू त्या घराची धडधड होती. आर्याची आजी रोज त्या तुळशीला पाणी घाले, तिला नमस्कार करे आणि म्हणे, तुळस आहे घराचं पुण्य. तिच्यामुळे घरात शांतता, आरोग्य आणि पवित्रता नांदते. पण एका वर्षी आजी आजारी पडली. कामात गढलेली आणि रोज शाळेत जाणारी आर्या तुळशीची काळजी घेणार नाही हे आजीला माहीतच होतं. पावसाळा गेला, उन्हाळा आला, तुळस हळूहळू कोमेजत चालली. एका संध्याकाळी आर्या शाळेतून आली तेव्हा तिने बघितले, आजी पलंगावर शांत झोपलेली होती, पण तिच्या श्वासात जणू वेदना भरल्या होत्या. डॉक्टरांनी सांगितले, हवेतील बदलामुळे त्यांना त्रास वाढला आहे. घरात स्वच्छ हवा आणि शांत वातावरण लागेल. आर्याच्या नजरेसमोर लगेच तुळशीतले कोमेजलेले पान तरळले. ती धावत अंगणात गेली, तुळशीजवळ बसली आणि हळूच म्हणाली, आजी म्हणायची ना, तू घराचं आरोग्य वाढवतेस, मला मदत कर. त्या दिवसापासून आर्या रोज सकाळी तुळशीला पाणी घालू लागली. ती तिची माती हलकी करून देई, पायथा स्वच्छ ठेवू लागली आणि जणू चमत्कारच, काही दिवसातच तुळशीची नवीन कोवळी पाने फुटू लागली. वारा पुन्हा सुगंधाने भरू लागला आणि घरात एक वेगळीच शांतता पसरली. आजीही हळूहळू बरी होऊ लागल्या. एका दिवशी आजीने हसत आर्याचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, बाळा, तू फक्त मला नाही, तुळशीला पाणी घालून घराच्या नशिबालाच पाणी घातलंस. लक्षात घ्या, इथं तुळशीचं महत्त्व खूप छान रीतीने पटवून दिलेलं आहे आणि खरोखरच तुळशीची सुंदरता खूप छान आहे. तुळशीपासून आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळतो, घरातलं वातावरण शांत, सुंदर आणि प्रसन्न राहतं. आणि आर्याला त्या दिवशी जाणवले, तुळशीला रोज पाणी घालणे म्हणजे फक्त एक धर्म किंवा परंपरा नाही, तर घरात सकारात्मक ऊर्जा, शुद्ध हवा, आरोग्य आणि शांती यांना आमंत्रण देणे आहे. तुळशीला पाणी देणं म्हणजे निसर्गाशी जोडलेलं एक पवित्र नातं आहे. तुम्हीही रोज 2 मिनिटे काढा आणि तुळशीला पाणी घालून आपल्या घरात शुभत्व फुलवा. भक्तांनो, आर्याने तुळशीला पाणी घातलं ते फक्त एका झाडासाठी नव्हतं, तर तिच्या घरासाठी, तिच्या आजीसाठी आणि त्या घरातल्या प्रत्येक श्वासासाठी होतं. आपल्या आयुष्यात सुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टी मोठा बदल घडवतात. तुळशीला रोज पाणी घालणं ही परंपरा नाही, ही एक सकारात्मक ऊर्जा आहे. घराला प्रसन्न वातावरण करणारी ही ऊर्जा आहे, जी आपल्या घरात शांती, आरोग्य आणि शुभत्व घेऊन येते. तुम्हीही आजपासून फक्त 2 मिनिटे द्या आणि तुळशीला प्रेमाने पाणी घाला. तुळशीचं रोप तुमच्यात नसेल, तुळस जर दारात नसेल तर आजच तुळशीचं रोप आणून नक्की तुमच्या दारासमोर एका कुंडीत लावू शकता. निसर्गाशी जोडलं गेलेलं हे छोटं नातं तुमच्या जीवनातही मोठा चमत्कार घडवू शकतं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या. आपल्या चॅनलवरती पारायणा रिलेटेड आणि प्रत्येक ग्रंथा रिलेटेड सविस्तर अर्थ आणि पारायण व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्की पहा. तुमच्या जीवनाला नवीन वळण देणारे असे ते व्हिडिओ आहेत. धन्यवाद.